नमस्कार मंडळी, माझं नाव गिरीश. स्वागत आहे भीमाशंकर पदरगडच्या दुसऱ्या आणि शेवटच्या भागात. मित्रांनो, आज आम्ही निघालोय एका सुंदर डोंगरदऱ्या ट्रेकवर. निसर्गाचा गारवा, मोकळं वातावरण आणि साहसाचा आनंद सगळं अनुभवायला सज्ज आहोत. चला तर बघूया ही सफर कशी असते. प्रत्येक पावलागणिक नवं काहीतरी दिसते. कधी दाट जंगल, कधी उंच डोंगर, जिथे पोचण्यासाठी मेहनत लागते. पदरगडचा रान सोडून आमची पावलं पदरवाडीच्या दिशेने सुसाट वळली. गच्च भरलेला रान, मोठी मोठी झाडं, त्याच झाडांच्या वेळेवर आम्ही लटकत होतो. काही झाडांची मुलं आमच्यापेक्षा दुपटीने मोठी होती. सूर्याची किरणे सुद्धा क्वचितच जमिनीला लागत होती. भर दुपारी सुद्धा वातावरणात गारवा जाणवत होता. अशातच 30 मिनिटं कशी गेली हे समजलं नाही आणि आम्ही पदरवाडीच्या वरच्या तीव्र चढायला लागलो. अंगात जणू भीमाशंकर शिरला होता. थकवा जाणवत असताना सुद्धा पावलं थांबत नव्हती. चढ संपून पुन्हा एक जंगल लागलं. तिथे थोडा वेळ थांबून कचोरी आणि केला वेफर खाल्ला. फोटो काढून उर्वरित अंतर कापून डोंगरमाथ्यावर पोहोचलो. दमलेले आम्ही जेवण करून टेंटमध्ये पडल्या पडल्या कधी झोपलो हे कळलेच नाही. सकाळी उठून भीमाशंकराचे सर्वात आधी दर्शन घेतले. त्यानंतर गरमागरम कोरी चहा बनवली. सामान बांधून उर्वरित परिसर म्हणजे कोकणकडा, रोकडा हनुमान मंदिर आणि नागफणी पॉइंट फिरलो आणि शेवटी परतीच्या प्रवासाला लागलो. भीमाशंकर सह्याद्रीच्या कुशीत असलेले एक प्राचीन मंदिर आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे. पर्वतांमधून ट्रेक करत आणि वाटेत अनेक खडकाळ पायवाटा तुडवत सीडी घाट व गणेश घाट या दोन मार्ग इथे पोचता येते. हा ट्रेक दमवणारा होता, पण खूपच आनंददायी. जर तुम्हाला काही असं अनुभवायचं असेल तर तुमच्या मित्रांसोबत एकदा ट्रेक प्लॅन नक्की करा आणि हो, लाईक share करायला विसरू नका.